सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर तुम्हा सर्वांचं परत परत एकदा रेखास लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कसे आहात सगळे? ठीक आहात ना? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल आणि आनंदात नवरात्रीचे दिवस हे घालवत असाल. तर आज आपल्याला एक सेवा करायची आहे, ती म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर लक्ष्मी प्राप्ती म्हणजे काय, असा भरगच्च पैसा येणं नव्हे, तर जी आपण स्वकष्टाने कमवलेली लक्ष्मी आहे ती स्थिर राहणे, शांत राहणे, आपल्या घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य चांगलं राहणे, सगळ्यांना छान छान म्हणतात विचार, डोक्यामध्ये छान छान विचार येणे आणि जे आपण स्वकष्टाने कमवलेली जी लक्ष्मी आहे ती आपली शा स्थिर आणि शांत राहणे यासाठी एकदम प्रभावी सेवा आहे. ही सेवा तुम्ही नवरात्रीमध्ये कुठल्याही दिवशी करू शकता. म्हणजे या नऊ दिवसामध्ये आई भगवतीचे कुठल्याही दिवशी तुम्ही सेवा काय करा ह्या नवरात्रीमध्ये होईल तितकी कमीच आहे, कारण या नवरात्रामध्ये आई भगवती ही आपल्या घरात असते आणि आपल्याला कुठल्याही मंदिरात वगैरे जायची गरज नाही. मंगळवारी येतात पण आपण काही ती सेवा करत नाही. तर चला, करायला खूप सोपी आहे. तर काय सेवा आहे ते पाहून घेऊया. आणि ती सेवा मेन म्हणजे मीही करत आहे, यामुळं मीही ठरवलं की म्हणलं आपण करतोय तर तुम्हाला कोणाला जर करायला आवडली सेवा तर तुम्ही नक्कीच करा. करायला खूप छान आहे, कमी वेळेत होते आणि खूप प्रभावी सेवा आहे. तर यामुळं नक्की करा. काय होतं बघा, कधी कधी आपण खूप कष्ट करतो, सगळेजण कष्ट करतात असं म्हणत नाही मी की कष्ट करतो, पण जी आपण मेहनत घेतो ते मेहनतीचे आपल्याकडे पैसे तर येतात, पण ते पैसे बघा येणार येणार म्हणजे काय, म्हणजे आपला कम कुठं कामाला चाललो किंवा महिनाभर आपला पगार होत नाही, आपल्याला आशा असते की पगार होणार आहे होणार आहे, जसा आला पगार तसा चार दिवसाने निघून जातो. तर त्यासाठी आपल्याला ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा करायची आहे. म्हणजे आपले जे पैसा आलेला आहे ते कमी असावं, पण तो पैसा आपल्यापाशी टिकला पाहिजे, स्थिर राहायला पाहिजे. लक्ष्मी खूप चंचल आहे, अशी येते आणि असे हे होते, तर ते होऊ नये आपल्यासोबत. त्यामुळे आपल्याला काही सेवा करायची असतात तर नवरात्रामध्ये आपण कुठल्याही दिवशी तुम्ही हे सेवा करू शकता. तर सेवा काय आहे, तुम्हाला आई भगवतीला माहीत असेल बाबा तुम्हाला कवड्या खूप प्रिय आहेत, तर ही सेवा आपल्याला कवड्यावरती करायची आहे. तर आई भगवतीला कवड्या आपण बघा तुळजापूरला हे गेलं की खूप तिथं कवड्या असतात, कवड्या काय काय म्हणजे माळा असतात कवड्यांच्या. आई भगवतीला सगळ्यात जास्त म्हणाल तर कवड्या खरंच खूप म्हणजे काय खूपच प्रिय आहे. तर ही सेवा आपल्याला कवड्यावरती करायची आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला सात कवड्या घ्यायच्या आहेत. सात कवड्या लागतील आपल्याला. कवड्या तुम्ही पांढऱ्या रंगाच्या घेऊ शकता, सात कवड्या. तर त्या पांढऱ्या रंगाच्या कवड्या आपल्याला आणायच्या आहेत आणि ह्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. कवड्या आपल्याला कोणत्या हातात घ्यायच्या आहेत? उजव्या. हा जर तुम्हाला माझा डावा हात दिसत असाल तरी हा माझा उजवा हात आहे. ह्या उजव्या हातामध्ये आपल्याला कवड्या घ्यायच्या आहेत. त्या कवड्याला छान असं आपल्याला हळद आणि पाणी मिक्स करून त्या कवड्या आपल्याला पिवळ्या करून घ्यायच्या आहेत हळदीच्या पाण्यानं. त्या कवड्या पूर्णपणे आपल्याला पिवळ्या करून घ्यायच्या.
आणि त्या कवड्या आपल्याला हातावरती घ्यायच्या आहेत. तर तुम्ही म्हणाल की आमच्याकडं कवड्या घरातच आहेत पहिल्या जुन्या, तर काही हरकत नाही. ज्यांच्याकडं जुन्या कवड्या आहेत त्यांनी नवीन आणण्याची काही गरज नाही. तुम्ही त्याच कवड्या घ्यायच्या, छान स्वच्छ धुईच्या, त्याला परत हळद लावायची, हळद आणि पाणी थोडंसं घट्ट करून म्हणजे पिवळ्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. जास्तही पिवळ्या नाही केल्या तर चालते, पण थोडंसं का होईना हळद लावू शकता तुम्ही. तर त्या कवड्या आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत, उजव्या हातात घ्यायच्या आहेत आणि असं हात बंद करायचा आहे आणि तिथून पुढे आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. आपल्याला सर्वात अगोदर त्या कवड्या हातात घेऊन आपल्याला सर्वात अगोदर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र एक वेळा आणि एक वेळा स्त्री सूक्त म्हणायचं आहे आपल्याला. त्या कवड्या तशाच हातामध्ये राहू राहू द्यायच्या आहेत. आणि फ फलश्रुती म्हणताना पण आपल्याला फलश्रुती असते बघा, स्त्री सूक्त झालं की नंतर फलश्रुती असते, तर ती फलश्रुती असतानाही आपल्याला त्या कवड्या अशा हातामध्येच बंद ठेवायच्या आहेत, फलश्रुती म्हणायची आहे. त्यानंतर आपल्याला सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मी विद्महे विष्णू पत्नीचं धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हा मंत्र आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. नंतर आपल्याला विष्णू गा गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हा मंत्र आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. नंतर आपल्याला
कुबेर मंत्र सोळा वेळा म्हणायचा आहे. ओम वैष्णवाय स्वाहा, ओम ह्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्री वित्तेश्वराय नमः.
नमः हा कुबेर मंत्र आहे. हा पण मंत्र आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. नंतर आपल्याला तर आपल्याला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे. नवार्णव मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे, हा मंत्र ही आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. नंतर स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला एक माळ करायची आहे. तर मंत्र ऐका, विष्णू गायत्री मंत्र आपल्याला सोळा वेळा वेळा म्हणायचा आहे. लक्ष्मी गायत्री मंत्र हा आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. कुबेर मंत्र हा आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे आणि नवार्णव मंत्र हाही आपल्याला सोळा वेळा म्हणायचा आहे. आणि नंतर स्वामी समर्थ महाराजांची एक माळ करू शकता, म्हणजे एकशे आठ वेळा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तेवढं मा हे आपले सेवा होईपर्यंत आपल्याला कवड्या मात्र आपल्याला हातामध्येच ठेवायच्या आहेत. आणि नंतर त्या कवड्या आपल्याला सेवा करून झाल्या की त्या कवड्या आपल्याला झालं असेल तुम्हाला देवघरामध्ये जागा तर तुम्ही त्या त्या कवड्या देवघरामध्ये ठेवू शकता, किंवा नसेल तुमच्याकडे जागा तर लाल लाल कपडा म्हणा, हिरवा कपडा म्हणा किंवा पिवळा कपडा म्हणा, यामध्ये त्या कवड्या बांधून ठेव बांधायच्या आहेत आपल्याला. आणि त्या कवड्या आपल्याला तुमच्या तिजोरीमध्ये म्हणा किंवा ज्या ठिकाणी तुम्हाला तुमच्याकडे जागा असेल त्या ठिकाणी ठेवून द्यायच्या आहेत. पण ही सेवा करून झाली की असं नाही की एकदा सेवा झाली आणि त्या कवड्या तशाच ठेवून द्यायच्या आपल्याला. ते सेवावरती तुम्हाला वारंवार सेवा करायला लागणार आहे. झालं शक्य तुम्हाला तर महिन्याची जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला महिन्यात एकदा ती परत त्याच सेवा करू शकता ज्या आपण केलेल्या आहेत त्या.
परत करू शकता किंवा शुक्रवारी म्हणा किंवा मंगळवारी म्हणा किंवा अष्टमीला म्हणा, ह्या सेवा आपल्याला रिपीट रिपीट करायच्या आहेत. म्हणजे त्या सेवेचा प्रभाव आपल्याला म्हणजे आपल्या घरात जाणवेल आपल्याला की आपली लक्ष्मी स्थिर होत आहे, शांत होत आहे. तर एकदा करून से एकदा सेवा करून झाली की झालं असं करायचं नाही, नाहीतर काय होईल, एकदा कवड्या आणताल, एकदा सेवा करताल, एकदा त्या कवड्या सेवा करून झाली की त्या कवड्या कुठं तिजोरीमध्ये दिले ठेवून की त्याला काय म्हणतात ना ते जाळी पड कुठं काय कर, असा प्रकार नको व्हायला. तसं जर करायचं असेल तर कृपया करून तुम्ही सेवा करूच नका, तर त्यांना काहीही होणार नाही. जर आपल्याला त्या कवड्या आणल्या तर वारंवार त्यावरती आपल्याला सेवा करायलाच लागणार आहे. जेव्हा मंगळवार म मंगळवार नाही जमलं तर ते सेवा तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला करू शकता, तर नक्कीच करा आणि छान छान लक्ष्मीचे अनुभव घ्या. आणि आणि जर तुम्हाला असेल आपल्या देवघरामध्ये ठेवायला जागा तर तुम्ही एक डिश घ्यायची, त्यावरती तांदूळ टाकायचे खाली, त्या म्हणजे वाटी काय घेतालच ना, काय जे काही घेताल त्यामध्ये तांदूळ ठेवायचे आणि त्यावरती कवड्या त्या ठेवून घ्यायच्या. तर अशी ही आपली साधी सिंपल सेवा आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि इथंच व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.